श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री लक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणेच पूजेचे उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे. तर तुम्ही सुद्धा या व्रताचे योग्य पद्धतीने उद उद्यापन केलं तर तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन कधी कसे करावे, त्याचबरोबर पाचव्या गुरुवारी अमावस्या आली आहे तर व्रताचे उद्यापन करावे का, पूजा उपवास करावा की नाही, पाचवा गुरुवार करायचा की नाही, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी झाली आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने आणि त्यात शेवटचा गुरुवारी अमावस्या आल्याने अनेक महिलांमध्ये या व्रताचे उद्यापन कधी करावे हा प्रश्न पडला आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने लोकांना प्रश्न आहे की चार गुरुवार करावे की पाच, पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे तर चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालतं का, असं बऱ्याच जणांनी विचारलेला प्रश्न आहे. तर यंदा गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही बुधवारी दहा जानेवारीला रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनंतर लागणार आहे आणि गुरुवारी अकरा तारखेला सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत संपणार आहे, म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत संपणार आहे. तर बघा, अमावस्या ही काय कोणती वाईट गोष्ट नाही. अमावस्या ही सुद्धा त्या महिन्यातील एक तिथीच आहे. तर बऱ्याच जणांना वाटतं की अमावस्या चांगली नसते, वाईटच असते, असं काही नसतं. कारण बघूया. आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दिवाळी आणि दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. हे लक्ष्मीपूजन मात्र आपण अमावस्या काळातच करत असतो. लक्ष्मीपूजनाची वेळसुद्धा ही अमावस्या काळातच दिलेली असते आणि आपणही त्या वेळेतच पूजा करत असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायला सुद्धा काहीच हरकत नाही.
तुम्ही अगदी निसंकोचपणे या व्रताचं उद्यापन करू शकता आणि उद्यापन पूजा उपवाससुद्धा करू शकता. सायंकाळी उद्यापन झाल्यावर मग हा उपवास सोडायचा असतो. आतापर्यंत तीन guruvar झाले आहेत. चार जानेवारीला चौथा guruvar आणि अकरा जानेवारीला पाचवा guruvar असणार आहे. पाचव्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण चार guruvar करून उद्यापन करणे खरं तर चुकीचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असा नियम आहे. पाचव्या गुरुवारीच उद्यापन करा. पाचव्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर घरातील दुसऱ्या व्यक्तीला पूजा मांडायला सांगा, आरती करायला सांगा, आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू एक एक फळ फक्त द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतःच करा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी भावना महत्त्वाच्या आहेत. आणि अमावस्येच्या दिवशी सांगायचं झालं तर आपण उद्यापन हे सायंकाळीच करत असतो. सायंकाळच्या वेळी करत असल्याने ही अमावस्या ही सायंकाळी साडेपाच वाजता संपणार आहे आणि आपण सहा ते साडेसहा सातच्या दरम्यान आपण उद्यापन करू शकतो. उलट तीच तर वेळ आहे लक्ष्मी येण्याची, त्यामुळे उत्तम असणार आहे. त्यामुळे शेवटच्या गुरुवारी साडेपाच वाजता अमावस्या संपल्यानंतर आपल्याला आपले उद्यापन करण्यास काहीच अडचण नाही. अमावस्या काळात मात्र तुम्ही पूजा वगैरे सर्व काही करू शकता. काही स्त्रियांचा एखादा guruvar काही अडचणी कारणास्तव राहिला असल्यामुळे त्यांनी सुद्धा काही काळजी करण्याचे कारण नाही, त्यांनी सुद्धा उद्यापन पाचव्याच गुरुवारी करायचं आहे. तर आता उद्यापन कसं करायचं, ज्याप्रमाणे तिन्ही गुरुवारी हे व्रत केलं, पूजा केली, अगदी त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठून नित्यकर्मे आटोपून आपले मांडे पूजा मांडायची, कथा वाचायची, आरती करायची, उपवास करायचा आहे. सायंकाळी मग या व्रताचे उद्यापन करायचं आहे. आणि उद्यापनासाठी तुम्ही पाच, सात, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत, आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसायला द्यायचं आहे आणि त्या सुवासिनींना आपण देवीचे रूप मानून त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. पाय वगैरे नाही धुतले तरी चालतील, हळदी कुंकू लावा, फक्त शेवटी आपली इच्छा आहे. घरी आलेल्या उद्यापनासाठी आलेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना आपल्या इच्छेनुसार तुम्ही काहीही देऊ शकता. हळद फक्त हळदी कुंकू आणि हाता हातावरती एक एक फळ दिलं तरी चालेल आणि कोणतेही चालेल फळ, सफरचंद किंवा केळी किंवा एक एक फूल, गजरा वेणी, गुलाबाचं फूलसुद्धा देऊ शकता. पान सुपारी द्यायचं आहे.
त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यावरती भेटवस्तूसुद्धा देऊ शकता महिलांना देण्यासाठी. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर आलेल्या स्त्रियांना केशरयुक्त दूधसुद्धा देऊ शकता. शेवटच्या दिवशी त्यांचा उपवास असतो. अशा प्रकारे उद्यापन करायचं. त्या दिवशी तुम्ही छान तयार व्हायचं आहे, साडी नेसायची आहे. आपल्या घरी आलेल्या स्त्रियांची तुम्ही ओटी भरू शकता. खणानारळाने ओटी भरली तरी चालेल. तुम्ही एखादी भेटवस्तू देऊ शकता. शेवटी आपण आपल्या इच्छेनुसार करायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. शेवटी भावना महत्त्वाच्या. मात्र या दिवशी तुम्हाला जे जे शक्य होईल ते ते आनंदाने करायचं आहे. प्रत्येक जणांना उद्यापन करण्यासाठी पाच सात कुमारिका मिळत नाही, तर तुम्ही एक जरी कुमारिका किंवा सुवासिनी घरी बोलवली आणि मानपान केला, म्हणजे हळदी कुंकू असेल, फळ, व्रताचं पुस्तक, भेटवस्तू एकाला जरी दिल्या तरी चालू शकतं. म्हणजे तुम्ही व्रताचं उद्यापन करू शकता. खूप धावपळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशीच तयारी करून ठेवा. त्याचबरोबर या दिवशी कन्यापूजनही करू शकता. शक्य झालं तर ब्राह्मणाला सिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावे व परत दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी, कथा वाचावी, आरतीची आरती करावी. आपल्या हातून नकळत कळत चुका झाल्या असेल तर क्षमा प्रार्थना करावी. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावे प्रार्थना करायची. आणि नंतर आगमन पुरागमन तीन वेळा बोलून घटातील नारळ हलवून ठेवावा. जे निर्माल्य आहे ते वाहत्या पाण्यात निस विसर्जन करायचं. बागेमध्ये, गार्डनमध्ये खड्डा खांदून जरी टाकू शकता. नंतर तुम्ही घटाचा नारळ पाण्यात विसर्जन करा किंवा फोडून घरीच खा. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी. अशा प्रकारे तुम्हाला व्रताचं नि गुरुवारचं व्रत कसं करायचं संपूर्ण माहिती दिली, उद्यापन कसं करायचं याची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.